नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा मिसळ पाव. पण मिसळची रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि रेसिपी आवडल्यास त्याला शेअर करायला मात्र विसरू नका. आता आपण जाऊयात रेसिपीकडे. रेसिपी करण्यासाठी सगळ्यात आधी मी इथं एक वाटी मटकी दिवसभर पाण्यामध्ये भिजवून रात्री त्याला बांधून ठेवलं होतं, पण ह्याला काही व्यवस्थित मोड आलेले नाही आहेत. मोड आले नाहीत तरी पण चालतात. ते आता मी कुकरमध्ये काढून घेतलेले. त्याच्यामध्ये एक बटाटा आपण कट करून ठेवलेला आहे. याला फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे. तर आता दुसरीकडे आपण त्याचे मसाल्याची तयारी करू. मसाला करण्यासाठी मी इथं 2 चमचे तेल घेतलेलं होतं. त्या तेलामध्ये विलायची, लवंग, मिरे, मोठी काळी विलायची, दालचिनी, ओवा, जिरे, धने, बडीसोप हे सगळं मी त्याच्यामध्ये व्यवस्थित छान भाजून घेणार आहे. आता याच्यामध्येच आपल्याला 2-3 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक हे सुद्धा ह्याच्यातच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासोबतच मी इथं एक अर्धी वाटी खोबरं बारीक कट करून घेतलेलं आहे, ते पण आपल्याला याच्यामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. आणि मी इथं 2 मोठे कांदे घेतले होते, ते पण असेच थोडे मोठे मोठे कट करून घ्यायचे. आणि याला आता आपल्याला कांदा चांगला लाल होईपर्यंत मस्त सगळं मिश्रण भाजून घ्यायचं आहे. आता हे बघा तुम्ही, हे सगळं छान आपलं भाजून झालेलं आहे. याला आता साईडला थंड होण्यासाठी ठेवायचं. दुसरीकडे आता आपल्या मटकीची एक शिट्टी झालेली आहे. एकच शिट्टी करून घ्यायची, नाही तर मटकी कसं होतंय, जास्त जास्त शिट्ट्या झाल्या तर मग ते खूप गाळ होऊन जाते. आता ह्या एका शिट्टीमध्ये बटाटे पण आपले चांगले शिजलेले आहेत आणि मटकी पण अशी जास्त ओव्हरकुक्ड झालेली नाही आहे. आता ह्याची आपल्याला छान उसळ करून घ्यायची आहे. तर उसळ करण्यासाठी मी इथं एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घेतले, त्याच्यामध्ये जिरे मोहरे घालून घ्यायचे, आपली मटकी घालून घ्यायची आणि त्याच्यावर थोडीशी हळद आणि तिखट घालून घ्यायचं. सगळ्यात शेवटी मीठ घालून याला आपल्याला छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा, छान अशी मोकळी पण झालेली आहे आणि ह्याला जस्ट 2 मिनिट ठेवायचं आणि लगेच गॅस बंद करून साईडला करून घ्यायचे. आता आपण इकडं तर्री करून घेऊयात. तर तर्री करण्यासाठी मी इथं एका मोठ्या भांड्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित भरपूर घ्यायचं. त्याच्यामध्ये तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये हळद आणि तिखट घालून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मग आता मी तो मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला होता, तो मसाला याच्यामध्ये घालून ह्याला छान तेल सुटेपर्यंत मस्त भाजून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये सगळे मसाले छान एकत्र होऊन जातात.
आता ह्याच्यावर आपल्याला तर्री कशी थोडीशी पातळच असते, त्यामुळे भरपूर पाणी घालून घ्यायचं. मी इथं एक साधारण 4 ते 5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची. ह्याच्यामध्ये दुसरे कोणतेच मसाले घालायचे नाही, कारण आपण मसाल्यामध्ये जो वाटण करून घेतलं होतं त्याच्यामध्ये आपण सगळे खडे मसाले घातलेले आहेत. आता ह्याला छान असं बारीक गॅसवर साधारण एक अर्धा तास तरी त्याला मस्त उकळू द्यायचं आणि आपली तर्री तयार. आता आपण ह्याची प्लेटिंग करून घेऊ. त्याच्यामध्ये सोबतच फरसाण, मटकी, बारीक कांदा चिरलेला, दही आणि तर्री. आता इथं तुम्ही बघू शकता तर्रीला किती छान कलर आलेला आहे आणि ही अशी खूप अगदी मस्त झणझणीत झालेली आहे. तर तयार आहे आपला मिसळ पाव. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडल्यास याला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूयात असंच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा.